नमस्कार मध्ये जे विधानसभेचे नियुक्ती झाले त्याबद्दल मी प्रथमता बिहारचे सर्व बांधवांना मी मनापासून आभार आणि धन्यवाद देतो की देशाचे नेते देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी बिहार मध्ये आणि निवडणूक होत असताना मोठ्या प्रमाणामध्ये भारतीय जनता पक्षाला या ठिकाणी बहुमत मिळालं आणि बहुमत मिळत असताना नेतृत्व मान्य केलं आज संबंध हिंदुस्थानामध्ये आदरणीय नरेंद्रजी नेतृत्व घटकांनी त्या ठिकाणी मान्य केलेलं कारण हे शहीद हे जोखदार नेतृत्व आहे प्रत्येक घटकाला न्याय मिळून देणार नेतृत्व आहे म्हणून आज खऱ्या अर्थानं बिहारमध्ये सुद्धा मोठ्या जनता लोकप्रिय ते केवळ आदरणीय नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वामुळे आणि त्याचबरोबर आज खऱ्या अर्थात आमच्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब हे सुद्धा ठिकाणी प्रचार प्रमुख प्रचारामध्ये सामील होते आणि त्यांच्या नेतृत्वाखाली त्या ठिकाणी बिहारमध्ये आपले त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत आज खऱ्या अर्थाने नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज संबंध बिहारमध्ये काय उत्साह आणि आज जे आमच्या महाराष्ट्रामध्ये असल प्रत्येक महाराष्ट्रातल्या प्रत्येक गावामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये हा उत्साह साजरा होतोय त्याच्यामध्ये कारण असं आहे की जे आज नरेंद्रभाई मोदी साहेबांनी पूर्ण भारतामध्ये जे काम केले आज खऱ्या अर्थाने आहे ती खरी योजना हे नरेंद्रजी साहेबांनी त्या ठिकाणी आज बिहारमध्ये प्रत्येक भगिनीला त्या ठिकाणी मदत होते बिहारमध्ये प्रत्येक बांधवाला मदत होते आज महाराष्ट्रामध्ये सुद्धा त्या ठिकाणी शेतकरी बांधव असत भगिनी असत भाजप सरकारच्या नेतृत्वाखाली गेल्या अठरा वर्षामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीने शेतकऱ्याला सुद्धा या महाराष्ट्रामध्ये आदरणीय देवाभाऊंच्या माध्यमातून त्या ठिकाणी शेतकरी माझा सुशना दिसतोय मी देवा सुद्धा आभार मानतो आणि त्याला धन्यवाद देतो की आपण सुद्धा त्या ठिकाणी मोठी ताकद लावली ता ताकद ता लावल्यामुळं आज महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्रातले काय बिहारी वर्ग बिहारला जाऊन त्यांनी फक्त मतदान त्या ठिकाणी केलं आणि म्हणून करता आज बिहार मध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये एकीकडे बघितलं जातं एकीकडे भाजपावर टीका केली जाते मोदी साहेबवर टीका केली जाते परंतु जे सामान्य जनता आहे ती सामान्य जनता हे मोदी साहेबांच्या आणि देवेंद्र भाऊंच्या पाठीमागे आहे हे आज बिहारचे इलेक्शन त्या ठिकाणी सिद्ध करून दाखवले